नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज उत्तर दिलं जाणार आहे. मग प्रश्न कोणता? तर प्रश्न एवढाच की काय तीस नोव्हेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेचार हजार पार. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जो सवाल तुमच्या मनात जसा उपस्थित झालाय तसाच माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारताच झालाय की काय तीस नोव्हेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो साडेचार हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे मिळणार आहे अचूक उत्तर. मग यक्ष प्रश्न कोणता? तर यक्ष प्रश्न एवढाच की तीस नोव्हेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेचार हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे, सध्याच्या कंडिशनला ही सोयाबीनची दर पातळी आपल्या सर्वांना एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. इथून पुढचा विचार केला तर पंधरा नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना महाराष्ट्र, राजस्थान, त्याचबरोबर तेलंगणा, कर्नाटक, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होताना दिसणार आहे.
ही खरेदी सुरू झाल्यानंतर एकीकडे सरकारची या ठिकाणी खरेदी सुरू होईल तर दुसरीकडे व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी प्रचंड प्रमाणात खरेदी करणार आणि ऑइल मिलवाल्यांकडे सुद्धा जुना स्टॉक नाही म्हणून त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करावी लागणार आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा या ठिकाणी विचार केला तर पंधरा नोव्हेंबर नंतर आपल्याला सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात तफावत व गॅप दिसणार. हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार, परंतु या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होईल अथवा नाही याबद्दल साशंकता आहे. म्हणजे डिसेंबर महिन्यात तर सोयाबीनचा भाव साडेचार हजार होणारच, पण तीस नोव्हेंबरपर्यंत भाव साडेचार हजार होईल अथवा नाही याच्यासाठी थोडीशी वाट बघावी लागेल. त्यामुळं एवढी गोष्ट खरी आहे की तेजी येणार, पण ती साडेचार हजारपर्यंत सोयाबीनला घेऊन जाईल अथवा नाही यासाठी थोडीशी कळ सोसा. त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेचा भाव मिळेल, पण साडेचार हजारासाठी किंबहुना आपल्या डिसेंबरच्या पहिल्या दोन आठवड्याची वाट बघावी लागेल. तर यानुसार विक्रीचं नियोजन करा. मला वाटते नोव्हेंबरपेक्षा डिसेंबर महिन्यात जर सोयाबीन विक्री केली ज्यांना खुल्या बाजार विकत तर त्यांना फायदा होऊ शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करावं. चॅनलला सबस्क्राईब करून जर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत उद्याला मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.